महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात महाविहार महाबोधी विहार.
बिहार ही तथागत गौतम बुद्ध यांची भूमी असून तेथील बोधगया महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मियांचं श्रद्धेचं स्थान आहे. मात्र भारतीय संविधानातील कायद्यानुसार दिलेल्या धार्मिक स्वातंत्र्याचं इथे उल्लंघन होत आहे. जगभरातील बौद्धांचे श्रद्धास्थान असूनही इथले व्यवस्थापन करण्याचा हक्क बौद्ध समाजाला नाकारण्यात आलाय. त्यामुळे समाज बांधवांमध्ये असंतोष निर्माण झाला असून बोधगया विहाराची जबाबदारी बौद्ध भिक्खूंना बहाल करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय बौद्ध महासभेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे अविनाश शिंदे, माजी नगरसेवक संजय साबळे, चावदास भालेराव, वामन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चानं निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना निवेदन दिलं. संजय साबळे यांनी बौद्ध बांधवांची भूमिका मांडली.
बौद्धांच्या ताब्यात बौद्ध मंदिर नाही, तसं ख्रिश्चनच्या ताब्यात ख्रिश्चनचे ट्रस्टी आहे, त्यांच्या विहार आहे. त्याच पद्धतीने मुस्लिमच्या टायमाला मस्जिदी आहे, सर्व काय आहे. तसं बौद्धांच्या ताब्यात काहीच नाही. आज गेल्या अनेक वर्षापासून बौद्ध बांधव त्याचा लढा देत आहे. त्या लढ्याला हाणून पाडण्यासाठी जे जे शासन येत आहे ते हाणून पाडतं. आज आज गेल्या अनेक वर्षापासून आज किती तिसरी चौथी पिढी चालू आहे, हे आंदोलन चालू आहे. पण हे आंदोलन आता मागं हटणार नाही. जे बौद्ध या चाललेला अन्याय अत्याचार आहे हा दूर करण्यासाठी केंद्र सरकार या ठिकाणी निकामी होत आहे, त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि थांबवतो. जय भीम.
महाबोधी बौद्ध विहार आहे, त्या ठिकाणी जी समिती गठीत केलेली आहे त्या समितीमध्ये बौद्धांना कमी स्थान देण्यात आलेलं आहे. तरी तो कायदा त्वरित रद्द करून बौद्धांसाठी ते जे महाबोधी बौद्ध विहार आहे ते त्वरित खाली करावा, यासाठी आज नाशिक जिल्हा भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी व समस्त बौद्ध समाजाच्या वतीने एक आंदोलन छेडण्यात आलं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव नेते आहे की ज्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला आहे. ज्यांनी हा कायदा लागू केला ते काँग्रेस सरकार, यांना बौद्धांचे मतं चालतात. पण ज्या वेळेस बौद्ध भिक्खू रस्त्यावर उतरलेले आहेत, आज कित्येक वर्षापासून ते आंदोलन चालू आहे, तरीही कोणी आंदोलनात सहभाग घेण्यासाठी तयार नाहीये. त्यामुळे आम्ही आज काँग्रेस असो किंवा इतर पक्ष असतील या सगळ्यांचा धिक्कार करतो व सर्वांना आवाहन करतो की आपल्या बौद्ध भिक्खूंना व बौद्ध समाजाला वाचवणारा व बहुजन समाजासाठी लढणारा एकमेव नेता आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे आत्ता जर तुम्ही जागे झाले नाही तर भविष्यात कधीच जागे होणार नाही.
मोर्चात दामोदर पगारे, बाळासाहेब शिंदे, सनी जाधव, संजय दोंदे, सुनील साळवे, प्रवीण बागुल आणि महिला भिक्खू संघ सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.